नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या भारतात द्राक्ष उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात होतं. द्राक्ष उत्पादनाच्या बाबतीत देश अग्रेसर आहेच आहे, परंतु याच द्राक्ष उत्पादनाचं निर्यातीचा विचार करता निर्यात क्षेत्रामध्ये द्राक्षाच्या बाबतीत मात्र भूषणावह काम करण्यासाठी म्हणून आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. आजचा आपला विषय भारताची जागतिक द्राक्ष निर्यातीतील वाटचाल आणि आव्हाने, आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचे राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र पुणे येथील वनस्पती प्रजनन विभागाचे वरिष्ठ संशोधक डॉक्टर धनंजय गावंडे. नमस्कार सर.
नमस्कार.
जे काही द्राक्ष उत्पादन आहे, ज्याला आपण टेबल ग्रेप्स उत्पादन पण म्हणतो, तर आपल्या या देशाचं किंवा एकूणच जर उत्पादनाबद्दल सांगायचं झालं तर काय सांगा?
ग्रेप्स. जागतिक स्तरावर जर विचार केला तर द्राक्ष मुख्यतः ही वाईनकरता पिकवली जातात आणि त्यानंतर जो क्रमांक येतो तो टेबल ग्रेप्स आणि मग बाकीचा इतर करता. याचं जर आपण विभाजन बघितलं तर 57% द्राक्षे ही वाईनकरता पिकवली जातात, 36% साधारणतः टेबल ग्रेप्सकरता आणि उर्वरित 7% ही इतर जसं बेदाणा असेल किंवा ज्यूस पर्पज असेल त्याच्याकरता. आणि जागतिक स्तरावर एकंदरीत विचार जर केला तर 78 दशलक्ष टनाचं उत्पादन द्राक्षाचं होतं. त्यापैकी 28.3 मिलियन टन हे द्राक्ष टेबल ग्रेप्सच्या स्वरूपात आपल्याला उत्पादन झालेलं पाहायला मिळतं. आणि या टेबल ग्रेप्सच्या उत्पादनामध्ये जे अग्रेसर देश आहेत त्यामध्ये चीनचा हा प्रथम क्रमांक लागतो. भारत हा मूलभूतरित्या टेबल ग्रेप्स उत्पादकच देश आहे आणि त्याचा चीननंतर दुसरा क्रमांक आहे. तर चीन, India, Egypt, South Africa, Peru, Chile, सोबतच उझबेकिस्तान, ब्राझील इत्यादी देश हे टेबल ग्रेप्सच्या उत्पादनाच्या बाबतीत त्यामध्ये आपल्याला दिसतात प्रामुख्याने. जर चीनचा एकट्याचा विचार केला तर चीनचा सहभाग किंवा आपण त्याला भागीदारी म्हणू ही टेबल ग्रेप्सच्या उत्पादनामध्ये जागतिक उत्पादनाच्या 48% इतकी आहे. जवळपास निम्म्याच्या जवळपास चीनचा वाटा आहे. आणि जर भारताचा विचार केला तर 10% टेबल ग्रेप्स जागतिक ही भारतात उत्पादन केली जातात.
सर, सद्य परिस्थितीमध्ये आपल्या देशामध्ये द्राक्षाचं किती उत्पादन होतं?
सद्य परिस्थितीमध्ये भारतामध्ये जवळपास 1.6 लाख हेक्टरवरती द्राक्ष पिकवली जातात आणि त्यापासून आपल्याला 34 लाख टन हे वार्षिक उत्पन्न मिळतं आणि त्या 34 लाख टनामधून 8 ते 9% ही द्राक्ष निर्यात केली जातात.
अच्छा.
साधारणतः 2,67,000 टनाच्या जवळपास ही निर्यात होते. आणि यामध्ये टेबल ग्रेप्समध्ये प्रामुख्याने आपल्याकडे 20च्या वरती जातीची लागवड केली जाते. त्यामध्ये थॉम्सन सीडलेस असेल आणि त्याचे क्लोन्स आहेत, किशमिश चेरणीपासून जी क्लोन्स तयार केलेली आहे त्याचा प्रामुख्याने याच्यामध्ये समावेश होतो. उत्पादनाच्या बाबतीत आपला दुसरा क्रमांक नक्कीच आहे, पण एक्सपोर्टच्या बाबतीत बघायला झालं तर जागतिक एक्सपोर्टमध्ये आपण 3.7% एवढाच वाटा आपला एक्सपोर्टचा आहे. त्या दृष्ट्या जर आपण कम्पॅरेटिव्ह जर म्हटलं तर त्यादृष्ट्या भारताला प्रगती करण्यास भरपूर वाव आहे.
आपल्या देशासाठी द्राक्ष उत्पादन आणि त्याच्या माध्यमातून होणारं अर्थार्जन म्हणजे एकूणच आर्थिक महत्त्वता आपल्या या द्राक्ष पिकाची आपल्या देशासाठी काय आहे?
टोटल उत्पादनाच्या आपण 8 ते 9% आपण एक्सपोर्ट करतो आणि त्या एक्सपोर्टमधून येणारं जे अर्थार्जन आहे किंवा जी परकीय गंगाजळी आपल्याला मिळते ती जवळपास 2500 कोटीच्या घरामध्ये आहे. तर तसं पाहिला तर ही फिगर जी आहे फार म्हणजे इम्प्रेसिव्ह, प्रभावी मानण्यात येईल, कारण की 2.3% एवढाच भूभाग हा ग्रेप्सने व्यापलेला आहे. टोटल जी आपल्याला हॉर्टिकल्चरल क्रॉप्स आहेत, मुख्यतः फ्रूट क्रॉप्स, फळबागामध्ये जेवढा एरिया आहे त्याच्यात 2.3% एवढाच भूभाग हा द्राक्षाच्या लागवडीखाली आहे. पण त्यातून येणारं जे एक्सपोर्ट आहे हा टोटल भारताचा जेवढा एक्सपोर्ट फळांचा होतो त्याचा 10% वाटा एकट्या द्राक्षाचा आहे. त्या दृष्टीनं द्राक्ष हे फार महत्त्वाचं क्रॉप आपल्या देशाच्या दृष्टीनं आहे.
जागतिक स्तरावरती ज्यावेळेला विचार करतो तर इतर देशांचं देखील या द्राक्ष निर्यातीमध्ये एकतर उत्पादनामध्ये आणि त्याचबरोबर ती द्राक्ष निर्यातीमध्ये काय त्यांचं एकूण स्थान आहे?
चायना हा सगळ्यात मोठा प्रोड्युसर आहे, त्याच्यानंतर भारताचा क्रमांक लागतो आणि बाकी इतर पण देश आहेत, त्यामध्ये पेरू, चिली, इजिप्त आहे, ब्राझील आहे, उझबेकिस्तान आहे. या देशामध्ये द्राक्षे पिकवली जातात, पण सगळ्यात मोठे जे प्रोड्युसर आहेत चीन आणि भारत. आणि जर आपण एक्सपोर्टच्या दृष्टीनं विचार करायचा झाला तर सगळ्यात मोठे एक्सपोर्ट करणारे देश म्हणजे पेरू, चिली, USA या देशां आणि साऊथ आफ्रिका ही प्रमुख निर्यातदार देश आहेत. तसं तुलनात्मकदृष्ट्या विचार केला तर चिली आणि पेरूचं उत्पादन आपल्या एवढं नाही. त्यांचा एक्सपोर्टचा वाटा जर बघितला तर टोटल जितकं प्रोडक्शन आहे त्याच्या जवळपास 70%च्या वरती त्यांचा एक्सपोर्ट होतो. आणि आयातीच्या बाबतीत सांगायचं झालं तर United Kingdom, USA, Germany, Netherland आणि चायना हे महत्त्वाचे आयात करणारे देश आहेत. आता यामध्ये एक थोडीशी गमतीशीर बाब अशी आहे की USA हा आयात पण करतो आणि एक्सपोर्ट पण करतो. त्याचा दोन्ही ठिकाणी आपल्याला क्रमांक पाहायला मिळेल. तर चायना हा प्रोड्युसर पण आहे, सगळ्यात मोठा प्रोड्युसर, पण तो आयात पण करतो, कारण की लोकसंख्येचीच मागणी इतकी आहे की जवळपास 5 दशलक्ष मेट्रिक टनाचं कन्झम्पशन एकट्या चायनाचं आहे. आणि USAच्या बाबतीत सांगायचं झालं तर चिली आणि पेरू आणि सोबत मेक्सिको या तीन देशांचा जर विचार केला तर हे तीन देश 99% द्राक्ष अमेरिकेला पुरवतात. म्हणजे सगळ्यात जास्त आयात USAमध्ये या तीन देशांमधून.
सद्यस्थितीमध्ये आपल्या देशाची उत्पादनाबरोबर ती निर्यात स्थिती काय आहे?
थॉम्सनचा वाटा हा एक्सपोर्टमध्ये 90% आहे. सोबतच ज्या कलर्ड व्हरायटीज आहे त्यामध्ये रेड ग्लोब, क्रिम्सन सीडलेस यांचा पण वाटा आहे, पण तेवढासा आपल्याला त्या व्हरायटीचा वाटा तेवढासा नाही आहे. आणि जवळपास थॉम्सनवर आधारित एक्सपोर्ट भारताचा आपल्याला म्हणता येईल.
जागतिक स्तरावरती आपण विचार केला तर अशा नेमक्या कोणकोणत्या जाती आहेत की ज्या निर्यातक्षम म्हणून त्याची निर्यात केली जाते?
अर्थातच थॉम्सनचा नंबर त्यामध्ये येईलच, कारण की जुना आणि फार प्रचलित वाण आहे. आणि सोबतच रेड ग्लोब आणि क्रिम्सन याचा पण वाटा लक्षणीय आहे. पण आता सद्यस्थितीमध्ये ही वाणे जागतिक पटलावरती जुनी झालेली आहेत. यांचा जो ग्राफ आहे तो आता उतरत आहे. या वाणाच्या सोबत आज जगामध्ये जे जसे आता चिली आणि पेरूचा मी म्हटलं की सगळ्यात मोठे एक्सपोर्ट करणारे देश आहेत, त्या देशामध्ये जवळपास 50% वाण ही पेटेंटेड वाण आहेत. आणि या वाणामध्ये आपण जर झालं स्वीट ग्लोब आहे, शुगर क्रिस्प आहे, ऑटम रॉयल आहे, ऑटम किंग आहे, स्कारलोट आहे, टिम्सन आहे, टिमको आहे, ॲलिसन आहे, अशी बरीचशी वाणं आहे, ज्यामध्ये आरा 15 आहे, ARD 36 आहे. ही जी वाणं आहेत ही वाणं पेटेंटेड वाण आहे. यामध्ये टपोरा मणी असतो, जवळपास 22-24 mmच्या जवळपास आपल्याला साईज मिळते. क्रंची असतात, खायला कुरकुरीत आहेत, वेगवेगळ्या विविध कलरमध्ये आणि वेगवेगळ्या फ्लेवरची ही द्राक्षवानं असल्याच्याने त्याला उठाव भरपूर आहे. अमेरिकेचा जर विचार केला, या जी आता मी तुम्हाला यादी दिली वाणाची, त्या यादीमध्ये जी वाणं रिलीज करणाऱ्या ब्रीडिंग फर्म आहेत त्या प्रायव्हेट ब्रीडिंग फर्म USAमध्ये प्रामुख्याने, ज्यामध्ये आपल्याला इंटरनॅशनल फ्रूट जेनेटिक्स म्हणता येईल, सन वर्ल्ड इंटरनॅशनल म्हणता येईल, आयटम म्हणता येईल, ग्रापा म्हणता येईल, ही ह्या कंपन्या किंवा ही रिसर्च फर्म एकट्या अमेरिकेमध्ये आहे. सोबतच स्पेनचा पण वाटा त्यामध्ये SNFL नावाची जी कंपनी आहे मुर्शियामध्ये, स्पेनमध्ये, त्याचा पण वाटा लक्षणीय आहे. तर यांचं योगदान आणि यांच्याकडे या पेटेंटेड वाणाची भरमार आहे. ती प्रत्येक देशाच्या भौगोलिक परिस्थितीनुसार आणि इंटरनॅशनल मार्केटच्या अनुरूप जसं उत्पादन लागतं त्यानुरूप वाणं त्यांच्याकडे आहेत. त्यांच्यामुळे ह्या एक्सपोर्टचा जो वाटा आहे या देशांचा वाढतो आहे.
आपल्या भारत देशामध्ये अशा कोणत्या जाती आहेत ज्या निर्यातक्षमा म्हणून आपण वापरतो?
मी याचा आधीच उल्लेख केला की थॉम्सन सीडलेस आधारितच आपलं एक्सपोर्ट चालू आहे. त्याच्यासोबतच रेड ग्लोब आणि क्रिम्सन सीडलेस आहेत आणि किशमिश चेरणीचे जे क्लोन आहे ते शरद सीडलेस आहे, जम्बो आहे, याच्यावर आपल्या प्रामुख्याने भर आपला निर्यातीमध्ये याच्यावरती आहे. पण आपल्याला निकड आता नवीन वाणाची आहे, कारण की जे जागतिक स्तरावरती तुम्हाला ज्या पद्धतीची ज्या क्वालिटीची वाणे लागतात, ज्या पद्धतीचं फळ लागतं, तिथे कुठेतरी आपण मागं पडताना दिसतो.
आपण सध्या द्राक्ष संशोधन केंद्र म्हणून आपण ज्यावेळेला कार्य करत आहे, तर आत्ता आपली ही जी काही संशोधन आणि कार्याची जी काही वाटचाल आहे त्याबद्दल सांगावं.
द्राक्ष हे आपण म्हणूया की पेरिनियल क्रॉप आहे, कारण की त्याला सीजनल क्रॉप म्हणता येणार नाही. मग एकदा लावल्यानंतर 12 ते 15 वर्ष हा सर्वसाधारण कमीत कमी जरी म्हटलं आपण तर त्याचा प्रोडक्शनचा कालावधी राहतो. आणि पेरिनियल क्रॉपमध्ये जे बहुमासिक किंवा बहुवार्षिक पीक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रीडिंग करणं फार लाँग प्रक्रिया असते, दीर्घ काळ चालणारी प्रक्रिया राहते. आता मगाशी मी ज्या फर्म्सचा उल्लेख केला आहे, ह्या फर्म्स त्यातली विशेष करून मी सांगेल ग्रापा ही जी फर्म आहे 1888च्या दरम्यान स्थापन झालेली संस्था आज त्यांच्या सातवी पिढी त्या द्राक्षाच्या ब्रीडिंगमध्ये आहे. तर तेव्हा कुठे आज त्यांच्याकडून त्या व्हरायटीज निर्माण झाल्या आहे. म्हणजे अव्याहत त्यांनी जवळपास 100 वर्षाच्या वरचा कालावधी त्यांच्या लागलेला आहे त्यांना या व्हरायटी देताना. साहजिकच राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र यामध्ये कार्यरत आहे. ब्रीडिंगच्या संदर्भामध्ये वेगवेगळे नाना विविध प्रोजेक्ट्स जे आहेत, कलर्ड ग्रेपवरती असेल किंवा तुमचा डाउनी मिल्ड्यू रेजिस्टन्सवरती असेल, रेझिनच्या संदर्भात असेल, हे ज्यूसच्या संदर्भात असेल, यामध्ये कार्यरत आहे. सध्याच्या स्थितीला 4 व्हरायटी संस्थेने रिलीज केलेल्या आहे. त्यामध्ये मांजरी किशमिश, मांजरी श्यामा, मांजरी मेडिका आणि मांजरी नवीन या व्हरायटीचा समावेश होतो. आणि एक्सपोर्टच्या दृष्टीने लागणारी जी आपल्याला गुणधर्म आहे त्यावर आधारित संशोधन संस्थेमध्ये आता सद्यस्थितीला चालू आहे.
आपल्या या भारत देशामध्ये या द्राक्ष उद्योगाला काय काय आव्हानांना आपल्याला सामोरं जावं लागतं?
लढाईला हत्यारं पाहिजेत आणि नेमकं आपल्याकडे जो आपला व्हरायटल बेस आहे तो फार कमी आहे.
आणि या बोटावर मोजण्या इतक्या व्हरायटीज आणि त्याच्या अनुषंगानं होणारी निर्यात याच्यामुळे कुठेतरी भारत बॅकफूटवर आपल्याला जाणवतो सद्यस्थितीमध्ये. सोबतच जी आपण प्रोडक्शन विंडो म्हणतो, उत्पादन कालावधी हा भारताचा फेब्रुवारी ते मेच्या सुरुवातीपर्यंत, साधारणतः 3 फेब्रुवारी एंडपासून जर मेची सुरुवात पकडली, 3-3.25 महिन्याचा प्रोडक्शन विंडो आहे आपली, ती वाढवणं गरजेची आहे. ती जर वाढवली तर बारामाही जर पुरवठा आपल्याला करता आला जागतिक बाजारपेठेमध्ये तर मग आपलं औचित्य त्या ठिकाणी टिकून राहील. सोबतच काही देशामध्ये जसं US आहे, व्हिएतनाम आहे, साऊथ कोरिया आहे, जपान आहे, ह्या मोठ्या बाजारपेठा आहेत, तिथे अजूनही आपला प्रवेश झालेला नाही, तर ती एक संधी आपल्याला आहे. आणि काय होतं की पेरू आणि चिलीची द्राक्ष बऱ्याचशा बाजारपेठांमध्ये, विशेष करून युरोपियन युनियनमध्ये जेव्हा ती द्राक्ष जातात त्याला आयात शुल्क लागत नाही, मात्र भारताच्या द्राक्षाला 8% आयात शुल्क लागतं, म्हणजे तिथे थोडंसं आपल्याला तो फटका बसतो. चायनामध्ये जर विचार केला तर तेच आयात शुल्क 10% होतं आणि चिली आणि पेरू या देशांना मात्र तिथे काहीच आयात शुल्क नाही. तर त्या गोष्टीवर थोडासा विचार होण्याची गरज आहे.
आज आपण जितक्याही प्रमाणामध्ये निर्यात करतो आहोत तर त्यासाठी म्हणून आपण नेमकी आपली काय बलस्थान आहेत किंवा आपले काय स्ट्रेंथ आहे की ज्या बेसिसवरती आपण आज इतक्या प्रमाणामध्ये निर्यात करत आहोत?
जो ग्रेप ग्रोअर आहे त्याला आपण एक बलस्थान म्हणून पाहायला पाहिजे. सुजान आणि कल्पक असा द्राक्ष बागायतदार, कारण की द्राक्षाच्या पिकाची जी वाटचाल झालेली आहे, आज लाईमलाईटमध्ये द्राक्ष आहेत, त्याचं कुठेतरी श्रेय ग्रेप ग्रोअर्सना जातं. आणि असा सुजान जर द्राक्ष उत्पादक वर्ग असेल तर नक्कीच त्याला त्या पिकाला वाढीसाठी संधी भरपूर राहतात. सोबतच हा संघटित आहे. आता जसं फार्मर्स प्रोड्युसर कंपनी, जसं आपण आता सह्याद्री फार्मचं नाव ऐकलं असेल, अशा कंपनीज निर्यातीच्या दृष्टीने, उत्पादनाच्या दृष्टीने चांगलं त्यांचं योगदान देताना दिसतात. तर म्हणजे संघटित, सुजान आणि कल्पक द्राक्ष बागायतदार हे एक महत्त्वपूर्ण बाब त्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. सोबतच भारतीय द्राक्षाची उत्पादकता जगामध्ये सगळ्यात जास्त आहे, ती एक बाब आपल्याला सोयीची ठरते. दुसरं, भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. भारतामध्ये जर विचार केला तर उत्तर भारत, मध्य भारत आणि दक्षिण भारत तीन भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने द्राक्ष घेतली जातात. उत्तर भारतामध्ये सिंगल प्रुनिंग सिंगल हार्वेस्ट, मध्य भारतामध्ये डबल प्रुनिंग सिंगल हार्वेस्ट आणि दक्षिण भारतामध्ये डबल प्रुनिंग डबल हार्वेस्ट. तर त्यामुळे बारामाही पीक उत्पादनासाठी आपल्याला वाव आहे आणि हे सर्वात महत्त्वाचं मला असं वाटतं की आपलं बलस्थान आहे. सोबतच द्राक्षाचा विचार केला तर महाराष्ट्र, कर्नाटका, तामिळनाडू आणि मिझोरम या राज्याचा उल्लेख केला जातो. त्यातल्या त्यात प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटका. पण इतर जी राज्य आहेत त्यामध्ये विस्ताराला भरपूर वाव आहे.
पुढे जाऊन जर अजून जास्तीत जास्त आपल्याला उत्पादन निर्यात करायचं असेल, निर्यात वाढवायची असेल, तर अशा परिस्थितीमध्ये एकूणच संघटित असे जर प्रयत्न करायचे असतील तर त्या संबंधित म्हणून आपण काय करू शकतो?
एक तर आपल्याकडे जी व्हरायटीज आहेत त्या जागतिक मार्केटमध्ये ज्याची मागणी आहे त्या पद्धतीच्या व्हरायटी आपल्याकडे असणे गरजेचे आहे. दुसरं म्हणजे आपल्याला पेटेंटेड व्हरायटीचा जसा मागे उल्लेख केला, त्या पेटेंटेड असतील किंवा भारतीय जी व्हरायटीज आहेत, भारतीय संस्थेने निर्माण केलेल्या व्हरायटीज असतील, त्या व्हरायटी असणं आपल्याकडे गरजेचं आहे. सोबतच आपल्याकडे चांगली साठवणूक क्षमता असलेल्या, ज्याला आपण शेल्फ लाईफ म्हणतो, चांगल्या शेल्फ लाईफ असलेल्या व्हरायटी जर असल्या तर आपण त्याची दूरची जे किंवा दुर्गम असे मार्केट आहेत त्या मार्केटमध्ये आपण त्या सहज नेऊ शकतो, कुठलाही लॉस न होता. तर एक स्टोरेबिलिटी फॅक्टर हा फार महत्त्वाचा आहे. सोबतच तुमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर असणं फार गरजेचं आहे. जर तुमच्याकडे शीतगृहाची मुबलकता असेल तर तो माल आपण साठवून ज्यावेळेस मार्केटमध्ये लीन पिरियड चालू असतो तर त्यावेळेस आपण तिथे तो माल आपण पोहोचवू शकतो. सोबतच तुम्हाला जी प्रोडक्शन विंडोचा मगाशी मी उल्लेख केला, आपलं नेमकं 3 महिन्याचं तिथे मार्च, एप्रिल, मेच्या दरम्यान आपली द्राक्षे येतात आणि नेमकी त्याच वेळेस चिलीची पण येतात, पेरूची पण येतात, पण त्यांचं प्रोडक्शन विंडो ऑक्टोबर नोव्हेंबरपासून चालू होते तर मेपर्यंत. तर मग कुठेतरी मेनंतर आपल्याला वाव आहे. सोबतच जानेवारी फेब्रुवारीच्या जो डिसेंबर ते फेब्रुवारीच्या दरम्यानचा काळ आहे तिथे काही कुठे आपल्याला देता येईल का, त्या अनुषंगानं आपल्याला भरपूर वाव आहे. आणि नवीन मार्केटचा शोध, जसं मगाशी म्हटलं की US आहे, व्हिएतनाम आहे, साऊथ कोरिया आहे, जपान आहे, इथे आपला अजून प्रवेश झालेला आहे, त्याच्याकरता प्रयत्न करणं गरजेचं आहे.
आतापर्यंत झालेलं जे काही प्रोडक्शन आहे किंवा आपण प्रोडक्शन आणि निर्यात करत आहोत, तर याही पुढे जाऊन आपल्याकडे सध्या काही संधी उपलब्ध आहेत का अजून?
जागतिक मार्केटचा मागल्या 5 वर्षामध्ये विचार केला तर जवळपास टेबल ग्रेपच्या वापरामध्ये, कन्झम्पशनमध्ये 34% वाढ झालेली दिसते. ही वाढ जर आपल्याला पैशाच्या स्वरूपात सांगायची झाली तर जो टेबल ग्रेप्सचा व्यापार हा 168 अब्ज डॉलर्सचा होता, तो आज जवळपास 250 अब्ज डॉलर्सचा झालेला पाहायला मिळतो. म्हणजे ही ट्रिमेंडस वाढ आपल्याला वृद्धी तिथे दिसते. तर त्या वृद्धी आहे, मग त्याच्या अनुषंगानं संधी पण तशा आहेत. आपल्या शेजारी जर आपण कटाक्ष टाकला तर चायना आहे.
चीनमध्ये जरी ग्रेप प्रोडक्शन होत असेल तरी त्यांचं कन्झम्पशन पण चांगलं आहे. तर जवळपास 5 दशलक्ष टनच्या जवळपास कन्झम्पशन त्यांचं आहे. तिथे जर आपण त्यांच्या न्यू इयरच्या दरम्यान जानेवारीमध्ये तिथे जर द्राक्ष पोचू शकलो तर ती एक चांगली संधी आहे. सोबतच जी आग्नेय आशियातली देश आहेत, जसं तुमचं मलेशिया आहे, इंडोनेशिया आहे, थायलंड आहे, तैवान आहे, ह्या देशामध्ये अजूनही भारताची द्राक्ष पोहोचलेली नाही. तर ह्या ज्या कंट्रीज आहेत, हे जे देश आहेत, हे वाहतुकीच्या दृष्टीने आपल्याला आणि जवळ असल्या कारणाने सोयीस्कर आहेत. तर त्याच्यामुळे इथे आपल्याला संधी, जर आपल्याकडे व्हरायटीज, चांगलं क्वालिटी प्रोडक्शन असेल तर नक्कीच आहेत.
अच्छा. द्राक्ष उत्पादकांना देखील प्रोत्साहन देण्याकरता, त्याचबरोबर ती द्राक्ष निर्यात उद्योगाला प्रोत्साहन देण्याकरिता म्हणून शासनाच्या माध्यमातून किंवा विविध विद्यापीठाच्या विविध संस्थांच्या माध्यमातून जी काय या निर्यात वृद्धीसाठी म्हणून काय कार्य चालू आहेत सध्या?
संशोधनाशी निगडीत संस्था आहेत, जशा NRC grapes आहे, राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र पुणे, आणि काही विद्यापीठांमध्ये जिथे संशोधन चालू आहे तिथे नक्कीच भर हा राहतो की जी आपल्याला एक्सपोर्टच्या दृष्टीने असेल किंवा डोमॅस्टिक मार्केटच्या दृष्टीने असेल, त्या वाणाची कुठल्या वाणाची गरज आहे त्या दृष्टीने तिथे संशोधन चालू असतं. सोबतच शेतकऱ्याच्या बाबतीत विशेष करून FPO ज्या आहेत, ह्या FPO याच समांतर रीतीने ज्या पेटेंटेड व्हरायटीज आहेत परदेशामध्ये, ज्या उपलब्ध आहेत, भारताला उपलब्ध होऊ शकतात, त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्नशील आहेत. आपल्याला सरकार दरबारी जर आपल्याला या इम्पोर्ट ड्युटीच्या संदर्भात काही विचार झाला तर तो एक आपल्याला फायदेशीर ठरू शकतो, जेणेकरून आपल्याला नवीन जे बाजारपेठ आहेत त्यांची कवाडं उघडी होतील.
आपल्याला जर ही द्राक्ष निर्यात वाढवायची असेल, त्या पद्धतीने वाटचाल करायची असेल तर आपल्या या द्राक्ष उत्पादकांना आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सह्याद्रीवाणीच्या प्रेक्षकांना, द्राक्ष उत्पादकांना, शेतकऱ्यांना काय संदेश?
1960 साली व्यावसायिकरित्या सुरू झालेली द्राक्ष शेती 1990मध्ये आपला पहिला कंटेनर निर्यात झाला आणि त्याच्यानंतरची जर वाटचाल पाहिली तर 7% वर आपला जो CGAR आहे द्राक्षाच्या बाबतीत त्याच्यावर जाताना दिसतो. म्हणजे आपल्याला लक्षणीय प्रगती झालेली दिसते, पण वाव अजूनही प्रचंड आहे, कारण क्षमता आपल्या देशामध्ये भरपूर आहे. विविध वातावरण आपल्याकडे, जसं म्हणतो आपण की वेगवेगळे सीझन आहेत, त्याचबरोबर वेगवेगळे एरियाज असे आहेत की जिथे तिथल्या जर द्राक्ष उत्पादकांना आपण प्रोत्साहन दिलं तर त्यांचा उत्पादनाचा वाटा हा निर्यातीमध्ये नक्कीच महत्त्वाचा ठरू शकतो. तर त्या दृष्टीने द्राक्ष उत्पादक आणि द्राक्ष संशोधक यांनी हातात हात मिळवून जर काम केलं तर नक्की आपल्याला पुढची वाटचाल प्रशस्त राहील असं मला वाटतं.
आपण जे आव्हान केलं या आव्हानाचा द्राक्ष उत्पादक शेतकरी बांधव सकारात्मकतेने विचार करून एक अपेक्षित असं उत्पादन घेतील असं आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.
धन्यवाद.